ओ काय करताय?
काय नाही का रे?
ऐका ना, मला ना बरंच वाटेना हो, दवाखान्यात जाऊन आलं तरी बरं वाटेना.
मग
मग असं माझं म्हणणं होतं की आता इथं काय आरामच व्हाय ना, आणि आई बा आहेत थोडे दिवस, मग आता आईंना पण बरं वाटते तर मग मी जाऊन येते माहेरी, मग जरा बरं वाटेल मला.
हां,
लगेच असं आराम होतो, बाकी काय.
तिकडे गेल्यावर काय बरं वाटणार आहे असं?
आईला असं थोडंसं म्हणता येतं बाई हे कर बाई ते कर बाई, आता सासूबाईंना नाही म्हणता येत.
हिथंच कर की.
तुमच्या मम्मीला एखादं काम सांगायला गेलं का लगेच मी करू का, मी आता मी काम करायचं, सुनांनी बसून घ्यायचं, ही अशी पद्धत आहे. ते तसं नाही जमत, त्यापेक्षा मी जाते जरा थोडे दिवस घरी जाते.
नाही नाही, तिकडे गेल्यावर कामच नाही करावं लागायचं तुला.
काहीच काम नाही करावं लागत. माझी आई आणि वहिनीत ना मला काहीच काम करू देत नाहीत, आराम होईल तेवढं जरा.
नाही नाही नाही
तुम्हाला नाही वाटत का हो तुमची बायको पटकन ठीक व्हावं, असं बरं वाटतं की दुखणं बिखणं.
नाही ना, वाटतं ना, वाटतं ना, लय वाटतं.
मग चला मग मला सोडून या बरं तिकडे जरा.
अरे पण इथंच राहा ना म्हणतोय ना मी.
अहो इथं राहून नाही हो, इथं राहून मला आरामच नाही होते. बघा बरं, आताच फरची पुसली, भांडे घासले, आता पिऊन बसले, आता आरामच नाही, लगेच आता दळण काढायला लागले.
मग आता आराम कर.
मग आता अख्खं दळण आता नाही करीत बरं, लगेच तुम्हाला म्हणायला होईल की तुझी बायकोनी सदा का झोपेत असते आणि मी सगळं काम करते.
मग ती करीन ना. हा, पण आता दुखत आहे सगळ्यांना कळतं.
नका ना, पण जाऊ द्या मला घरी जायचं. बरं जाऊ द्या मला माहेरी, तुमच्या आई आहेत, तुम्ही त्या थोडे दिवस तुमची काळजी घेतील.
नाही नाही, ती अरे काम आहे इथं पण.
आता माझा मी आजारी असताना पण मी काम करायचं का?
आपण इथं 2 दिवसात नीट होशील, तिकडे गेलं तू जाय असं पण 4-5 दिवस लागणार आहे.
काय नाही नीट होत. काय कस काय 4-5 दिवस हा पण तेवढा आराम होईल ना माझा.
मग
इथं काय आराम होतोय का? मग अशी झोपायला गेले लगेच त्यांचं चालू झालं, दळण आले आणि दळण काढायचं, म्हणजे मी आजारी हे सुद्धा कळत नाही त्यांना.
मी सांगतो ना.
काय सांगता काही नाही, आई समोर एक शब्द पण निघत नाही तुमच्या तोंडातून.
मग आता काय करायला पाहिजे?
मला माहेर नेऊन सोडा बस, मला बाकी काय माहिती नाही.
नाही सोडायचं.
का नाही सोडायचं?
नाही सोडायचं म्हणल्यावर नाही सोडायचं.
असं थोडी आहे, लग्न झालं म्हणजे माझ्या घरी जाऊ शकत नाही का?
अरे जमीन नाही म्हणलंय का तुला?
मग मी जाणार आता.
पण आता नको जाऊ, थांब ना 2 दिवस.
2 दिवसांनी काय होणार आहे? म्हणजे मी आता आजारी, नंतर 2 दिवसांनी जाऊ का? अहो माझं डोकं दुखायला लागलंय.
नाही नाही, 2 दिवसांनी पार मारणारच आहे तू.
मग इथं ताप आली मरणाची, तुम्हाला काय माहिती?
हम्म हम्म लय ताप आली.
काळजीच नाहीये तुम्हाला.
उन्हात आहे ना अजून, म्हणजे नाही यायची.
तुमच्यामुळेच हिंडत होते काल, कोणी तुमच्यामुळे शेतात गेलते ना, काय गरज होती का मला?
हम्म.
त्याच्यामुळेच आजारी पडले.
बरं जा. ते लय नाजूक का तू.
हायच.
ते औषध मारायचं, चल ते पाणी वाहू लाग.
अहो, काय वाटतं का हो तुम्हाला?
काय?
जा ना तुमच्या आईला घेऊन. म्हणजे मी इथं आजारी पडले, मला घेऊन जाता का अजून उन्हात? जाऊ द्या, तुम्हाला तर माझी काळजीच नाहीये. मीच आजारी आहे ना, तर मीच जाते माझ्या पद्धतीने, नका सोडायला, जाते मी माझ्या पद्धतीने.
हा जा. तस गीत मला पण लय काम आहे, गीतोय बाय बापाला आणि भावाला बोलून.
कलेक्टरच नाही का तुम्ही देशाचे? आता पंतप्रधान, आता हेच करायचं तुम्हाला, देश चालवायला लागले तर आले सांगायला मला.
हम्म. त्यांना तसं काय काम नसतं आणि तुला काय काम नाही. ते बोंबलत हिंडतो. जा निघ.